नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तर परत तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण आणखी एक प्रश्न सोडवणार आहोत जो लास्ट इयर आपल्या पेपरमध्ये आला होता. तर विदाउट टाइम वेस्ट चला चालू करूयात. प्रश्न असा आहे की 0.4 भागीला 0.04. आपण काय करायचं ना, याला वेगळ्या वेगळ्या याच्यात कंस सोडवायचं. ठीक आहे, पहिले आपण याला सोडवू. आता इथे हे बिंदू दिला, याला आपण एकने सरकवला, आणखी परत एकने सरकवला, म्हणजे इथे 2 0 येणार. म्हणजेच काय होणार इथे बघा, आता 2 म्हणजेच इथे हा एकने सरकला म्हणजे इथे 4 राहिले आणि एकने सरकला म्हणजे इथे किती झालं, 40 झालं. आणि वरती पण आता कितीने, एकने सरकला आणि नंतर आणखी एकने सरकला म्हणजे 2ने सरकलाय, वरती पण 2ने आणि खाली पण 2ने, म्हणजे आता इथे 4 आलं. म्हणजे किती झालं, 4 1 4, 4 10 40, म्हणजे इथे किती आलं फक्त उत्तर तुमचं 10. म्हणजे हा जो तुमचा कंस होता म्हणजे 0.4 भागीला 0.04 याचं उत्तर किती आलं तुमचं 10. ठीक आहे, आपण चला याला बॉक्स करूयात. आता दुसरं येतं की 0.04 भागीला 0.4, याला ना इथे पण बघा, इथे 2 बिंदू आहे, इथे एकने सरकवला आणि परत एकने सरकवला म्हणजे 2ने सरकवला म्हणजे इथे किती झालं, 4 झालं फक्त. खाली पण आता किती, वरती 2ने सरकवलाय, खाली पण 2ने सरकलं पाहिजे, 1 झाला, 4 आला आणि परत एकने सरकलं म्हणजे इथे 40 झालं. म्हणजेच किती, 4 1 4, 4 10 40, म्हणजे 1 भागीला 10, 1 भागीला 10 म्हणजेच आपण 0.1 लिहू शकतो याला, बरोबर. आता बघा याचं उत्तर किती आलं, 0.04 भागीला 0.4, याचं किती आलं, 0.1 आलं, बरोबर. म्हणजे आता तुमचं जे करायचंय अधिक करायचंय ते कशाचं करायचंय, फक्त 10 अधिक 0.1 म्हणजेच ते किती येणार, 10.1. आता हे कसं आलं हे बघ, 10.0 आपण याला असं लिहू शकतो आणि 0.1 याला असं लिहू शकतो. या दोघांची करायची बेरीज, म्हणजे 0 प्लस 1 1 आणि इथे 0 आणि इथे 1, तर हे किती झालं, हे तुमचं उत्तर झालं. बघा तर इथे कुठे उत्तर तर दिसतं का, पहिलंच ऑप्शन बघा की 10.1 आहे, म्हणजे आपलं पहिलं उत्तर जे आहे बरोबर आहे. तरी पण आपण दुसरं बघूया, 0.1 10 असं आहे का, नाहीये. 0.01 नाही चालणार, 10.01 म्हणजे 0.1 आहे का, नाही चालणार. तर आपलं उत्तर जे आहे ना ते फक्त हेच बरोबर आहे. ठीक आहे, तर अशाच व्हिडिओसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. So thank you.